Anjangaon Surji तालुक्यातील टाकरखेडा येथे तेवीस एप्रिल रोजी सायंकाळी साडेसातच्या दरम्यान अंगणवाडी मदतनीस कोकिळा खंडोकार टाकरखेडा मोरे यांचे घर पूर्णपणे जळून खाक झाले. त्यासाठी गावातील काही समाजसेवी व तसेच ग्रामपंचायत तहसील कार्यालय यांनी मदत केली. यामध्ये तहसील विभागामार्फत पाच हजार रुपये, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर तराड यांच्याकडून दोन हजार व राष्ट्रवादीचे प्रदीप येवले यांच्याकडून अडीच हजार तसेच ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच यांच्याकडून किराणा तसेच कपडे देण्यात आले. कोकिळा खंडोकार या महिलेने घर बांधण्यासाठी वीस पंचवीस हजार रुपये सुद्धा जमा करून ठेवले असता ते रुपये व कागदपत्रे जळून खाक झाले आहे. चोवीस एप्रिलला आमदार बळवंत वानखडे तसेच नायब तहसीलदार अनंत पोटदुखे, गटविकास अधिकारी केशव पवार, ग्रामसेवक तलाठी, ग्रामसेवक मंडळ अधिकारी, राष्ट्रवादीचे प्रदीप येवले, सुरेश मोरे, मिर्झा बेग, राजेश तायडे, सरपंच गणेश इंगळे, उपसरपंच आदींनी येऊन त्या महिलेचे सांत्वन केले. यावेळेस आमदार बळवंत वानखडे यांनी स्वखर्चातून या महिलेचे घरकुल बांधून देईन अशा शब्दात सांत्वन केले. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.